श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. तरी आता मी निघालेले आहे तुळजापूरला, तुळजापूरच्या आईचं दर्शन घेण्यासाठी. तर हे आहे धनेगावचं डॅम आणि डॅम पूर्ण भरलेला आहे. आणि रस्ता बघा, तिकडं रस्ता पण बंद आहे. आणि तिथून गाड्या जातात मोठ्या मोठ्या ट्रॅव्हल्स, ट्रका. त्या ब्रिजवर पाणी आलेलं आहे, त्यामुळे रस्ता बंद केलेला आहे. तरी आता आम्ही आणि कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी नक्की सांगा धनेगावचं डॅम. आणि इथं माझा स्टॉल पण पडलेला आहे, तसाच पडला तिथं, मी काही ते बघायला नाही, नंतर मला व्हिडिओमध्ये दिसला. तर आम्ही तसंच निघालो तुळजापूरच्या आईला आणि कुणी सांगितले पण नाही. तर कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी नक्की सांगा आणि कोण कोण इथं आले होते ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि तरी चला तर मग आता आपण जाऊया तुळजापूरच्या आईला. आता इथं बघा भरपूर रांग लागलेली आहे मोठी ट्रॅव्हल्सची, ट्रकाची. ते पाणी आल्यामुळं ते फुल पाणी होतं ब्रिजच्यावर, त्याच्यामुळं ते थांबून घेतले आहेत तिथं सगळ्या गाड्या. आणि तिथं पोलीस पण बसून होते. आणि आम्हाला डॅमवरून जाण्यासाठी सांगितले, म्हणजे लहान लहान गाड्या डॅमवरून सोडण्यात आल्या आहेत. तर आता आम्ही दमादमानं निघालोच आहे. आणि आमचा ऑटो तर पुढंच गेला आहे आणि आम्ही मागे हा मेन विजयदादा. हे आहे निलंगा. तर आम्ही निलंग्यामध्ये पोहोचलोच आहे. आणि कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी पण नक्की सांगा कमेंट करून. आणि आम्ही मधल्या मार्गी जात आहे, निलंगा मार्गी, धनेगाव निलंगा मार्गे. लातूरवाल्याला तर हे माहितीच असन, तरी पण त्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंट नक्की करा आणि आपल्या व्हिडिओला सबस्क्रायबर पण नक्की करा. खूप गर्दी, म्हणजे असं भरपूर लोक ऊन होतं, त्यामुळं काही झाडाखाली बसले, काही जातच होते सावली सावलीनं. आणि.
नंतर आम्ही इथं थांबलो आणि थांबल्यानंतर थोडं कप कप दूध पिलो. दूध तर खूपच छान होतं प्यायला. एक एक दूर म्हणजे एक एक गिलास छोटा चहाच्या गिलासानं देत होते. आम्ही पिलो. नंतर आम्हाला घरी काही खायला नव्हतं, त्याच्यामुळं भूक तर लागली आणि इथून तिथून भरपूर अन्नछत्र आहेत खाण्यासाठी, असं कुणालाच काहीच कमी पडणार नाही. तर इथं अन्नछत्र आणखीन दिसलं आम्हाला, म्हणलं चला आता आपण जाऊया काहीतरी खाऊया. तर इथं केळी पण होती आणि अन्नछत्र पण होतं. तर आम्ही अन्नछत्रामध्ये गेलो. नंतर विजयदादानं जेवण केलं आणि मी थोडीशी भगर आणि आमटी खाल्ली आणि विजयदादांनी थोडं भात पुरी भाजी होती ते खाल्ला आणि मी मग तर भगराचं भात आणि शेंगदाण्याची आमटी होती ते खाल्ले. नंतर बघा हे आहे आम्ही फराळ केलेलं अन्नछत्र. तर नंतर आम्ही पुढे गेलो, बासुंदी पण खाल्लो. म्हणलं चला आता निघावं. मग आम्ही थोडंफार पुढं गेलो, मग थोडं आराम करण्यासाठी बसलो इथं. हे बघा, आणि मोठे मोठे असे हे पंख्यासारखे होते, ते उगं बघत बसले मी तर. आणि आता इथून तुळजापूर थोडंच लांब आहे, जास्त काही लांब नाही, म्हणजे आसन 10-15 किलोमीटर आसन, जास्त नाही. तरी आम्ही निघालो आणि तिथून चला म्हणलं दमादमानं का होना जाऊया आपण म्हणलं. तर आईचे तर भक्त जातच होते इथून तिथून, आईचे भक्त तर चलतच होते. आणि परत हे तर नदी माहीतच असेल तुम्हाला, हे नदी आहे तुळजापूरच्या अलीकडली, हे भरपूर मोठी नदी आहे. तर काही लोक तर म्हणजे काही पब्लिक तर इथंच आंघोळ्या करतात आणि पुढं जात्यात. म्हणजे कल्लोळामध्ये भरपूर गर्दी राहते, त्यामुळं काही पब्लिक इथंच आंघोळ करतात. म्हणजे डायरेक्ट दर्शनाला गेलं तरीही चालेल म्हणून. आणि गावाकडचे पोरं म्हणलं तर काय धिंगामस्ती तर रस्त्याने राहते यांची.
बघा, भरपूर गर्दी आहे. कुणी बिना चप्पलचं आहे, कुणी चप्पल लिहून आहे. आईची माया वेगळीच. तरी आम्ही कडकडनं तर निघालोच आहे. तरी आता आम्ही पोहोचलोच आपल्या आईच्या दरबारामध्ये. आईचं हे मेन म्हणजे मेन दरवाजा आहे, म्हणजे आपण एंट्री कुठून करतो तिथला. तिथून सगळं मग पब्लिक तर बघाच आता भरपूर आहे. तर आता आम्ही आई म्हणजे नारळ हार तेन घेऊन निघालो आहे बारीसाठी. हे बघा, तर आज काही तेवढी गर्दी नव्हती. दमादमानं दमादमानं आम्ही चाललोच आहे. आणि मी जाती वेळेस स्टॉल हरवल्यामुळं दुसरा स्टॉल पण घेतली. नंतर मग आईचं दर्शन झालं आमचं. आम्ही बाहेर आलेलो आहे आता. बघा किती गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे आणि सगळे दर्शन करून बसलेले आहेत आईचे भक्त. आणि हे कळस आहे आईच्या मंदिरचा. खूप छान वाटलं, समाधान वाटलं दर्शन घेतल्यानंतर. नंतर आम्ही पण फोटो काढलो. विजयदादा माझ्या मागेच होता. त्याला वाटतंय की मम्मी कुठं तर जाते आहे विसरून वाटतंय. मी कशाला कुठं जाऊ, चुकून जाईन असं वाटतंय. बघा पब्लिक आणि इकडं तिकडं बसल्यात निवांत. कुणी चलून आलेले आहेत तरी कुणी बसणं ते आईचे भक्त आलेले आहेत. हे आहे दरवाजा मोठा.
आणि आम्ही नंतर मग मी बांगड्या भरले. आणि इथं आल्यानंतर सवाय असं सगळ्या बायका बांगड्या भरूनच मगच जात्यात. तर पहिल्यापासूनच काय आईची लीला आहे काय माहीत, पण बांगड्या भरावंच लागतंय. तुळजापूरला म्हणलं की हातातल्या बांगड्या बघून कुणी ना कुणी ओळखतंय, अरे अरे हे हे तुळजापूरला जाऊन आले आता असं वाटते. आणि हायच तसा नियमधर्म. तर आम्ही गाड्याच्या पार्किंगला आलो आहे बघा. आमची गाडी कुठं लावलो होतो ते. तर आता आम्ही निघणारच आहे. तर आम्हाला काय पाऊस वगैरे काहीच नाही लागलं आणि इथून तिथून आम्ही एकदम छान प्रवास झाला आमचा. आणि आम्ही येण्याच्या अगोदरच एक सडाका पडून गेलेला होता. नंतर काय पाऊस नाही, कुठंच नव्हता पाऊस बघा. मस्त दर्शन पण छान झालं. आणि विजयदादाचे पप्पा दीदी तिकडंच होते बारीला, त्यामुळं पावसा पाण्याचा त्यांचा ऑटो होता, आमची गाडी होती. त्याच्यामुळं म्हणलं चला आता अंधार पण पडतंय आणि ऑटो येत आहे आणि पाऊस जर आला तर मग आम्हाला भिजावं लागते, त्यामुळं आम्ही निघालो आहे घराकडे. तर आता आपण जाते वेळेस ते पंखे होते तिथं आलेलं आहे बघा. म्हणजे उजनीच्या थोडं पुढं आहे आणि तुळजापूरच्या थोडं म्हणजे 15 किलोमीटरवर आहे तुळजापूरपासून. आणि ते काही बारीक बिरीक नाही तर लय मोठे मोठे आहेत. इकडं पण पाऊस पडलेला होता सडाका. नंतर परत आम्ही उजनीला आलो. नंतर बासुंदी खाऊन घेतलं विजयदादांनी मी. एकदम थंडगार आणि खूपच छान होती. येते वेळ आता हे घरी जाते वेळेस. हे बघा पब्लिक.
आणि ते फोटो जे वरती लावलेल्या होत्या ते मला खूप आवडल्या भजनी मंडळीच्या, देवाच्या भजनी मंडळीच्या खूप छान होत्या. नंतर आम्हाला तिथं थोडं पुढं आलं तर अंधारच पडला. हे बघा, भरपूर अंधार पडलेला होता. आम्ही दमादमानं निघालो आहे. अंधार तर भरपूर झालेला आहे. तरी भरपूर अंधार पडलेला आहे आणि झाडी पण खूप आहे आणि हे मधला रोड आहे आणि भरपूर अंधार पडलेला आहे. भीती पण खूप वाटत होती आणि रस्ता पण चांगला नव्हता, नुसता खडबड खडबड होता. तरी आम्ही तसंच निघालो आणि घरी आलो आहे बघा.
तरी आत्ताच आलो आहे आम्ही तुळजापूरहून. आता 9:30 वाजल्यात, आता घरी पोहोचला. आणि कुठं पाऊस नाही गाठलं, कुठं काय नाही झालं, आरामात जाऊन आरामात आला. पाऊस पण नाही आला आम्ही जाते वेळेस आणि येते वेळेस पण नाही आलं. ते आईचीच कृपा सगळी. तरी आम्ही तुळजापूरमधून काय काय आणला बघा, चला बघूया मग आता. तर आपला व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, सबस्क्राईबर करा. बघूया चला.
हे बघा, मी अगरबत्ती लावायचं घेतली आहे. किती छान आणि मस्त आहे आणि खरंच तुम्ही पण घेत जावा, एवढं भारी अगरबत्ती लावायचं. हे बघा, वरती धूप लावायचं आहे आणि अगरबत्ती कसं लावायचं ते पण सांगते. हे बघा, त्याच्यामध्ये अगरबत्ती लावायचं आणि असं ठेवायचं राहते. खूप छान आहे, मला तर खरंच खूप आवडलं. आणि वरती धूप लावायचं आहे आणि तसं करून उलटं पण ठेवता येते. आणि खरंच छान आहे, मला तर खरंच खूप आवडलं आहे. आणि मी दोन घेतले तसले अगरबत्ती लावायचे. एक विजयदादांना देवापाशी लावला आहे. आणि हे माकड बघा, माकड कसा आवाज येतोय आणि खूप छान आहे. विजयदादांनी घेतला आहे रिक्षात लावण्यासाठी.
परत हे आपल्या तुळजापूरच्या आईचा प्रसाद आहे. उद्या परवा असं हे परडी ज्या वेळेस भरतात त्यावेळेस थोडा थोडा प्रसाद फोडून ठेवायचं राहते. आणि इबीत तर मला लागतेच, खूप आवडते मला इबीत. आणि थोडं हळदी कुंकू पण आणलेलं आहे मी. आणि हे गोटा आहेत, छान आणि मस्त आहेत. आणि तुळजापूरच्या आईच्या बांगड्या पण लेवल्या आहे मी. आणि हे गोटं तर बघा, कलर पण खूप छान आहे आणि डिझाईन पण मला खूपच आवडली. आणि हे आहेत देवाचे माळा, किती छान आहेत बघा. आणि ते मोगऱ्याच्या कळीचा आकार आहे त्या फुलांना आणि खूप आवडल्या मला, त्यामुळं मी हे घेतले आहे. आणि हे घंट्या आहेत, अशा घंट्या बघा 10 मिळाल्या आहेत 150 रुपयाला आणि खूप छान आहेत. हे पण खरंच मला आवडल्या. आणि तुम्हाला आवडल्या का नाही सगळ्यांना सांगा कमेंटमध्ये नक्की. हे बघा, हे 5 झाल्या, हे 6 झाल्या, हे 7 झाल्या, हे 8 झाल्या, 8 झाल्या आहेत आणि हे 9 झाल्या. आता आणखीन एक आहे. हे 10 घंट्या झालेल्या आहेत बघा. हे 5 आणि हे 5 बघा, हे 5 आहेत आणि इकडल्या 5 आहेत आणि खूप छान आहेत. आणि गोल्डन कलर तर खूपच सुंदर दिसायला लागलाय. आणि तुम्हाला आवडला का नाही नक्की सांगा. आणि ते तर स्टॉल माहीतच आहे, धनेगावच्या ह्याच्यावर पडलेला आहे डॅमवर. आणि परत तुळजापूरमध्ये हे 50 रुपयाला मिळाला आहे स्टॉल.
तसं तर छान आहे खरं तर, मऊ पण आहे. आणि मला काही स्टॉल हे आणि चुनरी डिझाईन आहे, ते पण सुंदर आहे. आणि खरं तर हे डिझाईन उलनची खूप छान आहे आणि मी कधी घेतले पण नव्हते, त्यामुळं चला घेऊया म्हणले. 50 रुपयाचा ते पण स्टॉल घेतले आहे. तरी आपला व्हिडिओ कसा वाटला काय नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा. सगळ्यांना बाय.